तर नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे ते म्हणजे कामनमध्ये आपण आलेलो आहे आणि कामन या ठिकाणी वेहेले नावाचं एक कोट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तो कोट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. तर चला आता पाहूया तो म्हणजे वेहेले कोट आणि तिथपर्यंत कसं यायचं या आधी पहिलं तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला कामन हे स्टेशन गाठायचं आहे आणि कामन स्टेशनवरून स्टेशनच्या बाहेर उतरल्यानंतर तुम्हाला शेअरिंग रिक्षा भेटते. जे शेअरिंग रिक्षा बोलतो आहे, प्रायव्हेट रिक्षा तुम्ही करू शकता. आम्ही ते लोक रिक्षावाले काही रेट सांगतात, त्यांनी 200 रुपये बोलले होते, पण आम्ही निगोशिएट करून 150 रुपयामध्ये या वेहेले कोटापर्यंत आलेलो आहे. तर मित्र मंडळी, आपण याच दिशेने आलो होतो आता आणि या साईडला आहे तो वेहेले कोट. तुम्ही बघू शकता, हे हा जो कोट आहे ही कोटाची मागील बाजू आहे आणि हा कोटामध्ये इथं तुम्हाला खोपण्या दिसत आहे, म्हणजे नक्कीच हा कोट दुमजली होता असेल त्यावेळी. आणि ही समोर तुम्ही बघत आहे ही उल्हास खाडी आहे, उल्हासची खाडी आणि बरोबर ह्या खाडीच्या समोरच हा वेल्लोरचा कोट आहे. तर मित्रांनो, ही कोटाची मागील बाजू आहे. तर आता आपण इकडून आतमध्ये जाऊन कोटाच्या आतील बाजू बघूया. फक्त याची आता मित्रांनो एवढीच भिंत फक्त बाकी राहिलेली आहे, बाकी जो काय कोटाची जी काय वास्तू होती त्याची पूर्णपणे आता पडझड झालेली आहे. आणि मंडळी, ही आहे उल्हास खाडीचं हे पात्र, तुम्ही इथे बघू शकता. आणि बरोबर या उल्हास खाडीच्या बरोबर समोरच हा कोट आहे आणि या उल्हास खाडीवरती लक्ष ठेवण्यासाठी या कोटाचा वापर त्या काळी केला जात होता. तर अशा प्रकारे हा कोट आहे आणि बरोबर खाडीच्या समोरच हा कोट उभारलेला आहे. म्हणजे या कोटाचे त्या काळी किती महत्त्व होते असेल याचा आपल्याला इथे एक अंदाज येतो. आता आपण इकडून थोडं आतमध्ये जाऊया आणि आतील एक वास्तू आपण बघूया. तर चला आता. तर मंडळी, ही कोटाची आतील बाजू आहे, तुम्ही या साईडला बघू शकता. ही फक्त आता एक भिंत तेवढी फक्त शिल्लक राहिलेली आहे आणि बाकी जी वास्तू होती त्याची पूर्णपणे पडझड झालेली आहे. आता तुम्हाला इथे स्पष्टपणे दिसेल की इथे अशा खोबण्या केलेल्या आहेत. तर नक्कीच ही वास्तू दुमजली होती असेल, पण त्याचा जो वरचा भाग होता त्याची आता तरी सध्या तरी पूर्णपणे पडझड झाली आणि शिल्लक राहिले ती फक्त ही फक्त एक कोटाची फक्त एक भिंत शिल्लक राहिलेली आहे. आणि इथे ह्या गावाचे देवता आहे जिचं नाव आहे कापरोबा. तर इथे ते देवीचं स्थान आहे, तुम्ही बघू शकता. आणि मंडळी, ही जी तुम्ही देखत आहे ही गावची इथली देवता आहे कापरोबा करून. आणि ह्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता ही आहे गदेगड. आणि या साईडला तुम्ही बघू शकता इकडे चंद्र आहे आणि इकडे सूर्य आहे. तर हे ह्याच्यावरती ह्या शिल्पावरती कोरलेलं आहे. आणि ही जे शिल्प तुम्ही बघत आहे ह्याला गदेगड असं बोललं जातं. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही वास्तू टिकून राहील असा याचा ह्या शिल्पावरून आपल्या लक्षात येते. आणि बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हा वेल्लोरचा कोट. तर मित्रांनो, या कोटाची थोडक्यात माहिती सांगतो. तर हा कोट मित्रांनो पोर्तुगीजांनी बांधला होता असे इतिहासामध्ये नोंदी आढळतात. आणि असे कोट पोर्तुगीजांनी बऱ्याचशा ठिकाणी, जसे की ज्या ठिकाणी खाडीचा भाग असेल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पोर्तुगीजांनी असे कोट अर्थात गडीवजा किल्ले बांधले होते. आणि ह्या कोटाचा उपयोग या समोरच्या खाडीवरती जो व्यापार चालायचा त्यासाठी या कोटाचा वापर केला जायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा वेल्लोरचा कोट आहे. आणि 1739मध्ये जेव्हा चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली वसईची मोहीम निघाली होती तेव्हा हा संपूर्ण कल्याण, डोंबिवली, भिवंडी हा संपूर्ण परिसर हा मराठ्यांच्या ताब्यात आला. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या किल्ल्याचा इतिहास आहे. म्हणजे ह्या कोटामध्ये प्रामुख्याने एक तुम्ही बघू शकता आबडधोबड दगडाचा वापर केलेला आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने चिकटमाती आणि चुना याचा वापर करून ही वास्तू उभी केलेली आहे. आणि तुम्ही या साईडला बघू शकता बघा कशा आबडधोबड दगड वापरलेले आहेत. फक्त चुना आणि चिकट माती याचा वापर करून ही संपूर्ण वास्तू उभी केलेली आहे. आणि जवळजवळ 300 ते 350 वर्ष झाली तरीसुद्धा ही वास्तू अजूनही निसर्गाशी तग देऊन उभी आहे. तर अशा तर नमस्कार मंडळी, ही वेहेले कोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या रोशन साबळे या ब्लॉग चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. चला भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.